क्रिकेटप्रेमींसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. 128 वर्षांनंतर अखेर तो ऐतिहासिक क्षण आला आहे, ज्याची क्रिकेटप्रेमींनी अनेक वर्षांपासून वाट पाहिली आहे. कोणता तो सांगते, पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि क्रिकेट विषयीच्या अशा भन्नाट व्हिडिओसाठी Maha Sports ला सबस्क्राईब करा. अख्ख्या एक शतकानंतर क्रिकेटचे ऑलिंपिकमध्ये पुनरागमन झाले आहे. होय, आता क्रिकेट थेट ऑलिंपिकमध्ये खेळले जाणार आहे आणि भारत देखील यामध्ये झळकणार आहे. 1896 मध्ये पहिले आधुनिक ऑलिंपिक भरवले, त्यात क्रिकेटचा विचारही करण्यात आला होता. पण खरी सुरुवात झाली ती 1900 साली. पॅरिस ऑलिंपिकमध्ये पहिल्यांदाच क्रिकेट खेळवण्यात आलं. फक्त दोन संघ, ग्रेट ब्रिटन आणि फ्रान्स. एक सामना 2 दिवस खेळला गेला आणि ग्रेट ब्रिटनने सुवर्णपदक पटकवलं, पण त्या सामन्याला फारसं महत्व दिलं गेलं नाही. क्रिकेट मग खर्च अफाट आणि उत्साह नगण्य या कोटीत गेलं आणि क्रिकेटला ऑलिंपिकमध्ये स्थान मिळालं नाही. त्यानंतर अनेक दशके क्रिकेट ऑलिंपिकच्या बाहेरच राहिले, परंतु 2028च्या लॉस एंजलिसच्या ऑलिंपिकमध्ये क्रिकेट पुन्हा परतणार आहे आणि यावेळी तो T20 format असणार आहे. ICC आणि लॉस एंजलिस ऑर्गनायझेशन कमिटीने मिळून हा निर्णय घेतला आहे. 2028च्या ऑलिंपिकमध्ये क्रिकेट T20 स्वरूपात खेळवलं जाईल. पुरुष आणि महिला विभागामध्ये प्रत्येकी 6-6 संघ असतील आणि प्रत्येकी संघात 15 खेळाडू असतील. एकूण 180 क्रिकेटपटू ऑलिंपिकमध्ये उतरतील. ही निवड ICCच्या जागतिक क्रमवारी, पात्रता फेरी आणि क्षेत्रीय प्रतिनिधित्वाच्या आधारे होणार आहे. आजपर्यंत क्रिकेट हा विशिष्ट देशांपुरताच मर्यादित होता. Bharat, England, Australia, Pakistan, Bangladesh, West Indies. पण ऑलिम्पिकमुळे ह्या खेळाचा विस्तार होईल, अमेरिकेपासून युरोप ते चीनपासून आफ्रिकेपर्यंत. LA28 मध्ये क्रिकेटचा समावेश झाला म्हणजे अमेरिका आणि आंतरराष्ट्रीय प्रेक्षकांना आकर्षित करण्यासाठी ICC कडे मोठी संधी आहे. अमेरिकेत मेजर लीग क्रिकेट सुरू झाली आहे. अनेक भारतीय खेळाडू आणि उद्योजक यामध्ये गुंतवणूक करत आहेत. त्यामुळे क्रिकेटचे ग्लोबलायझेशन सुरू झाले आहे. भारतासाठी ही एक मोठी सुवर्ण संधी आहे. सध्या भारताच्या हातात पुरुष आणि महिला दोन्ही उत्तम T20 team आहेत. महिलांमध्ये स्मृती मंधाना, शेफाली वर्मा, हरमप्रीत कौर यांसारख्या खेळाडू, तर पुरुषांमध्ये सूर्यकुमार यादव, शुभमन गिल, जसप्रीत बुमराह आणि हार्दिक पांड्यासारखे खेळाडू T20 specialist आहेत. IPL नावाचा स्ट्रॉंग प्लॅटफॉर्म आपल्याकडे तयार आहे, जे खेळाडू घडवतं आणि हे खेळाडू देशासाठी ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक पटकवण्यासाठी लढणार आहेत. BCCI साठी ही एक मोठी जबाबदारीची वेळ आहे. ICC आणि IOCच्या मार्गदर्शन तत्वानुसार संघ निवड प्रक्रिया पारदर्शक आणि आंतरराष्ट्रीय मानकानुसार असावी लागणार आहे. IPL मध्ये चांगली कामगिरी करणाऱ्याला संधी दिली गेली पाहिजे. कौशल्याबरोबरच team game, fitness, mental strength याचाही विचार केला पाहिजे. यात प्रशिक्षकांची भूमिका महत्वाची असेल. कदाचित ऑलिम्पिकसाठी वेगळी टीम मॅनेजमेंट यावी लागेल. ऑलिम्पिकमध्ये क्रिकेट म्हणजे एक स्पर्धा नव्हे, तो देशाचा गौरव वाढवण्यासाठी सुवर्ण संधी आहे. आता हा प्रश्न अनेकांच्या मनात आहे, ऑलिम्पिकमध्ये कोणते 6 संघ असतील? अमेरिका आणि भारताचा संघ यात नक्कीच असेल. इंग्लंड, ऑस्ट्रेलिया हे देखील मुख्य दावेदार आहेत. पाकिस्तान, न्यूझीलंड, दक्षिण आफ्रिका किंवा बांगलादेश हे या स्पर्धेत स्थान मिळवण्याच्या शर्यतीत असतील. महिलांमध्ये भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड हे टॉप संघ असतीलच. ऑलिम्पिकमध्ये कधी काय घडेल हे सांगता येत नाही. कदाचित यावेळी देखील एखादा आफ्रिकन किंवा आशियाई नवीन संघाचे आश्चर्य पाहायला मिळू शकतं. याशिवाय यजमान देशाचा संघही यात खेळताना दिसणार आहे. 2028 हे वर्ष केवळ ऑलिंपिकसाठी नाही, तर क्रिकेटच्या नव्या युगाची सुरुवात म्हणून ओळखले जाणार आहे. आपण वर्ल्ड कप जिंकलाय, चॅम्पियन्स ट्रॉफी पण उचलली, पण भारताचा क्रिकेट संघ ऑलिंपिकमध्ये देशासाठी सुवर्णपदक जिंकून देईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन अभ्यासपूर्ण स्पोर्ट्स व्हिडिओसाठी Maha Sports ला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.